आजची रेसिपी आहे हिरव्या मिरचीचा खरडा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज करूया खरडा. कोणी ठेचा म्हणतं, कोणी खरडा म्हणतं. आता बघा, त्याच्यासाठी मी काय केलं आहे, ह्या साध्या मिरच्या घेतल्या आहेत, पंधरा सोळा साध्या मिरच्या घेतल्या आहेत, दहा बारा लसणाच्या काड्या घेतल्या आहेत आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची, मूठभर अशी मूठभर अशी कोथिंबीर घ्यायची. आता बघूया आपण सुरुवात करूया. आता याच्यामध्ये काय करायचं, आधी थोडं तेल टाकायचं एखाद दोन चमचा आणि मिरच्या टाकायच्या त्याच्यामध्ये भाजायला आपल्याला. हा ठे खरडा ना माझी आई बनवायची आणि खूप छान लागतो. ओला असतो ना, खूप सुंदर लागतो. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही थोडा शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, लिंबू पिळून खाऊ शकता. जर तुमच्या तोंडाला चव नसेल तर अवश्य बनवा. आता बघा, त्यात मिरची छान झाली ना, त्यातच आपल्याला लसूण पण टाकायचा आहे. लसूण पण टाकायचं आपल्याला. लसूण लसणाला पण छान असे डाग पडले तर मग त्याच्यातच आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि मीठ टाकायचं. आता बघा, हे थोडंसं होऊ देते मी. बघा किती छान भाजले गेले आता ते. आता याच्यात आपण मीठ टाकू. मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची भरपूर आणि हे थोडा वेळ <coughs> झाकून ठेवायचं. <coughs> झाकल्यामुळे ना ते मऊ होतं एकदम. आणि मग तांब्याने वाटून घ्यायचं. <coughs> झाकून ठेव. <coughs> तांब्या असतो ना, तांब्याच्या मागच्या बाजूने असं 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 वाटून घ्यायचं, म्हणजे ओलसर होतो तो, कोरडा नाही होत. तीन चार दिवस टिकतो पण छान. करून घेते आता. हे बघ, हे गरम गरम असताना तसं वाटून घ्यायचं. नरम पडले ना जरा आता ते छान होतं आता वाटून. आणि ओलसर खरडा खूप छान लागतो. अशा प्रकारे आपला ठेचा तयार. हे बघा किती छान झाला आता हा. खूप टेस्टी लागतो, खूप म्हणजे खूप. तुम्ही आप एकदा करून बघा. आता मी काढून घेते. हां, ह्या साध्या मिरच्या आहेत, तिखट नाही आहेत. लवंगी मिरच्या वापरायच्या नाही. साध्या मोठ्या असतात ना त्या मिरच्या मी तोडून घेतल्या आणि मग भाजायला ठेवल्या, कारण मोठ्या मोठ्या होत्या ना. तुम्ही पण तसंच करायचं, लिंबू पिळून खायचं. आता अशा प्रकारे आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा, खरडा जे म्हणा तुम्ही जे म्हणता ते तयार.